चला, आता आपल्याला जायचंय, आमदार निवासला जायचंय. थोडी पब्लिक आहे तिकडे बघा, इकडे बघा. तर हे आहे जळगाव स्टेशन, नागपूर स्टेशन, पोलीस स्टेशन नाही, जळगाव स्टेशन आहे. तर हे बघा किती मोठं आहे. ही बघा किती मोठं आहे. इथे बाबासाहेबांचा फोटो आहे. नागपूर स्टेशन, सॉरी, नागपूर स्टेशन आहे. खूप मोठं आहे. तर हा रेल्वे स्टेशन आहे नागपूरच्या, रेल्वे स्टेशनच्या बाहेर नागपूरचं हे रिक्षा स्टँड आहे. तर हे नागपूरचं बघा रिक्षा स्टँड आहे. भरपूर गर्दी आहे इथे. सगळे लोक बसलेत रिक्षामध्ये. तर चला आपण पण बसू. आणि हा पूर्ण सगळे आता एकाच ट्रेन मध्ये आलेले आहेत.
चला चला चला.
आता रिक्षा काय मध्येच उभं राहायला काय माहिती. चला, गर्दी बघू. ह्या नागपूरच्या रिक्षा आहेत, त्या अशा पद्धतीच्या आहेत बघा. वेगळ्याच आहेत नागपूरच्या रिक्षा, या अशा पद्धतीच्या आहेत नागपूरची रिक्षा. इकडे बघा, बघा रिक्षा भेटलेली आहे आणि आता आम्ही चाललो आहोत आमदार निवासला. तर नवीन जागा असल्यामुळे जरा भीती वाटते, कारण आपल्याला कधी बाहेर जायचं माहित नाही. तर हे माझ्याबरोबर आहेत सगळे. तर हे आपल्या इथलेच आहेत घाटकोपरचे. तर चालले बघा मी. तर तुम्हाला नंतर व्हिडिओ करून दाखवते आता काय काय पाहते ते काय काय. बघा, इथे फोटोशूट चाललेलं आहे. हे आहे आमदार भवन. तर इकडे फोटोशूट चाललंय, इकडे लोक चाललात, आता दीक्षाभूमीला चाललेत. आणि माझ्या ह्या उजव्या साईडला बघा जेवणाचं चाललेलं आहे. तर दीक्षाभूमीवरून जर आपण आलो दर्शन घेऊन की मग इथे जेवण आहे. जेवण झालं की मग डायरेक्ट आपल्याला सकाळ 6 वाजता मुंबईला जायला ट्रेन आहे, तर ट्रेनने जायचं आहे. तर चला आपण तुम्हाला आता मी दाखवते पुढे. तरी चष्मा घेतलाय बघा 100 रुपयाचा. डोळे खूप जळ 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 करतेत माझे. तर कसा वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा.
गौतम बुद्धांची मूर्ती आहे. तर आम्ही आलेलो आहे दीक्षाभूमीमध्ये. ही दीक्षाभूमीची गौतम बुद्धांची मूर्ती आहे. तर बघा, ही दीक्षाभूमीतील गौतम बुद्धांची मूर्ती आहे. खूप दिव्य दिव्य मूर्ती आहे.